पाणी बघू शकता तुम्ही कसं येते वरतून.
ढगांचा सवास, पावसाचा सुवास, मित्रासोबत चालतो आनंदाचा प्रवास. रस्त्यावरची हिरवाई मनाला सुखावते, ही घाट सफर मनामध्ये भावते. MalshejGhat माझा किती भारी, धबधब्यांजवळची दोस्ती आपली प्यारी. पाण्याच्या थेंबात हसू अन स्वप्न, या क्षणाची आठवण राहील जपण. धबधब्याखाली नाचतो जल्लोषात, ओले कपडे पण मनात उत्सवाचा नाद. हास्य विनोद गप्पा सगळ्या काही रंगत, पावसातलं क्षण चित्र हृदयातच झुलत. माकडांच्या खोड्या मजा कर मानू, घाटाच्या आठवणी देतील आयुष्यभर सुख. MalshejGhat माझा किती भारी, धबधब्याजवळची दोस्ती आपली प्यारी. पाण्याच्या थेंबात हसू अन स्वप्न, या क्षणाची आठवण राहील जपण, कायम जपण.
फुल फुल सीन. इधर तो पब्लिक ही पब्लिक है. वरतून व्ह्यू व्ह्यू किती भारी दिसतोय बघा. माळशेज घाटातला व्ह्यू.
कोणाची आता ती काय राहिली असेल का?
पाण्यामध्ये यांनी ती अंगठी.
दादा कुठं ना कुठं गेला, काही ना काही उद्योग करतो. <laughs> अंगठी हरवलेली पाण्यामध्ये. ओम कसा झोपलाय पाण्यामध्ये. एवढं थंड पाणी आहे गाईस, पण तरी पण आत्ताशी सानूला मूड आलाय पाण्यामध्ये खेळायचा. आपले बी व्हिडिओ घ्या जरा. छोट छोट क्युटी क्युटी ॲपू आलाय, आपू तो पण भिजायला आलाय. घे, तुमचंच आहे ना ते चेंजिंग रूम? कोण नाही ना आतमध्ये? काय
नाही गेले.
आम्ही आलोय मका खायला.
ओम नमः शिवाय, जय शनी महाराज जय.
बालपणाची आठवण आली गाईज. बालपणी आम्ही इथूनच प्रवास करायचो एस टीनी. गाव मुंबई ते गाव.
ए माकडे बघ, माकडे बघ, इकडचं व्ह्यू कसं दिसतो बघ आता.
ढग हे बघा, जमिनीवर उतरलेले ढग.
आपण तिकडं आलो.
हे बघा, आपण आलो ह्या रोडने, इकडनं आलो आपण.
बघा सगळे धुकच धुक, ढग खाली उतरले.
अरे भाई साहब, पुलिस आ गया.
ए, तू गेम खेळतो इकडे काय चालू आहे?
जमिनीवर उतरलेले ढग बघा.
अरे आज पूर्ण दरी दिसली बाबा तायडे, एवढं दिसत तुम्हाला.
आज धुकं कमी आहे ना,
धुकं लय कमी आहे.
बरं झालं. Car wash point,
monkey monkey
त्याला कार वॉशिंग पॉइंट असं म्हणतात. आता आमची कार इथे वॉश व्हायला जाणार आहे. ची कार वॉश करण्यासाठी आम्ही इथे नंबरला लागलेलो आहोत.
ए माकडे बघ, तुम्हाला दरी बघायची ना पूर्ण. आता आपण दरीचा आता एन्जॉय करू. हो हो हो, तो पळतोय का तो बघतो, तिथं लय पाणी राहतं.
हा
पण विषय असा आहे, हे कधीच दिसत नाही, खालचं गाव सुद्धा दिसत नाही. ए मोबाईल बाजूला घे बाबा, तो मोबाईल इकडं.
बघा गाईज, कसला भारी व्ह्यू आहे.
नहीं उधर मामा.
इथे एक धबधबा आहे.
हा ते पाहिजे वरचं कसं आहे, ऊन पडले ना असं वाटतंय. एवढं क्लिअर कधीच नसतं, कधीच नाही. नाही तर कंटिन्यू धोका राहतो.
सानू इकडं बघा, ढग कसली खाली आलेली.
वरच्या भागात आलोय, स्वर्ग
स्वर्गात आले, स्वर्गात. गंगे यालाच स्वर्ग म्हणतात काय? हे काय त्याच्या शेजारी बसलं तरी त्याला माहित नाही.
पीछे देखो, पीछे.
किल्ला पॉइंट.
किल्ला पॉइंट, ह्या पॉइंटला किल्ला पॉइंट म्हणतात. हे बघा, दिसतोय तुम्हाला हा रोड दिसतोय. असे औद्योगिक असतात नाव भिंती खराब करणारे.
कसं
आ गया मंकी.
कसं दिसतोय तो?
गेलो असतो काळजा
घेतलं बघ मग.
तो खाना खाना चाहिए ना, वो खाना देगा तो चश्मा मोबाइल वोबाइल उठा लेते भाई, उठा ले भाई, कुछ भी उठा लेगा जो उसको दिखेगा, चश्मा वश्मा ले लेगा. हा बघ, हे बघ म्हणजे बघ बेटा, हे बघ बघ तो कसा करतोय बघ.
मोबाईल नको घेऊन जाऊ फक्त बाळा.
निघलो ऑफ ऑफ
ते बघ तिथे.
ते पिल्ल मला पिल्ल एक हातात द्यायचं.
<laughs> पायापाशी होता तुझ्या. <laughs> ओमच्या पायापाशी मंकी आला होता.
जरा तुझ्या आणि करते बघ आता आता परत तो अरे यार
चल आजा आजा. ते काका बघ काय बोलतायत.
हे माझं
त्यांना व्ह्यू पेक्षा मंकी जास्त आवडले. <laughs> पाऊस आला.
बघ सगळी अंगाली. अरे बाप,
आता म्हणतात काहीतरी मोठं खाऊ देणार आहे कुणाल मामा.
हे बघा, डॅडीने बोलवलं, सगळे पळत पळत आले डॅडीकडे.
सगळे भेटायला आलेत त्यांना.
अरे ते गाडीमध्ये ना माझं हे राहील, आणू का त्याला? आणू का? थांब
पाऊस.
काम चल
चला चला, बारिश आ गई बारिश. भागो भागो जल्दी ओम.
चल ना, तू पाय उचलत जात नव्हता.
वॉकिंग.
तो बुट्टा दिला असता. अरे बास, अरे वा गुड. त्याने आरसा हलवला बघ, ते असं नीट कर कर अजून कर माग.
बाय बाय बाय.
हा बस बस, नाही ना लय माग, इकडे कर माझ्याकडे कर, इकडे कर माझ्याकडे कर अजून.
हे इकडे बघ, तुला एवढा मका दिला, इकडे बघ.
हा बस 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 बस.
Bye bye. त्याला किती भूक लागली.
आणि मका दिला ना. रागवतोय.
बाय बाय. वांद्रे वांद्रे ती सगळी.
वांद्रेचा डेंजर असतो ती.
फिर से वही.
ए लावलं काचा काचा काचा.
ला बंद आहेत. पुढून गाडी आली हा, गाडी आली. कार वॉश साठी इथं पण नंबर लागलेले असतात. झिरो रुपीज मध्ये कार वॉश होते म्हणून नंबर जास्त लागतात.
स्कॉर्पिओ.
स्कॉर्पियन. गाडी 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 गाडी. आता गर्दी वाढलेली आहे गाईज.